जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सव्वीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे सत्याहत्तर. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयी मोहीमवेळी जिंजी व वेलोर ह्या दोन बळकट किल्ल्यांच्या आसपासचा बावीस लाख होन उत्पादनाचा मुलूख काबीज केला व त्यांच्या बंदोबस्तासाठी पुष्कळ पायदळ व घोडदळ केले. त्यांनी चौदा मोठे व बहात्तर मजबूत काबीज केल्या. कर्नाटकातील बहुत्पादन लोकांकडून अपार द्रव्य घेतले. महाराजांनी कर्नाटकात जिंकलेल्या डागडुजी व जिंकलेल्या प्रांताचा बंदोबस्त रघुनाथ नारायण हनुमंते यांनी म्हणून छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी सव्वीस सप्टेंबर सोळाशे सत्याहत्तर दसऱ्याच्या मुहूर्तावर दख्खनची मजूम व जिंजी प्रांताचा सरसुबा असे महत्त्वाचे अधिकारी सोपविले. हनुमंते यांनी प्रांताचा बंदोबस्त चांगला ठेवून त्या भर घातली. पण छत्रपती श्री संभाजी महाराजांविरुद्ध जे कट रायगडाला शिजले त्यात हनुमंत यांचे अंग आहे असे छत्रपती संभाजी महाराजांस कळून आले. तेव्हा त्यास कैद करून त्या प्रांताचा कारभार हरजीराजे महाडिक या आपल्या मेहुण्यांकडे सोपविला. त्यांच्या मदतीस जैताजी काटकर आणि दादाजी काकडे यांना दोन मराठे सरदारांना जिंजीस पाठवून दिले. हरजीराजेंनी आपला जम कर्नाटकात चांगला बसविला होता. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत कर्नाटकातील म्हसुरा, मदुरा, रामनाड, त्रिचनापल्ली, एकेरी इत्यादी पाळेगारांची छोटी छोटी राज्ये होती. सव्वीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी सूर्यकांत इंग्रजांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर झालेल्या त्याच संबंधी लंडनला पत्र पाठवले. सुरतकर इंग्रजांच्या चुकीच्या धोरणाला कंटाळून मुंबईकर इंग्रजांनी तिथल्या रहिवाशांच्या सहाय्याने ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता झुगारून बंड केले आणि इंग्लंडच्या चार्ल्स राजाने मुंबई बेट ताब्यात घेतल्याचे जाहीर केले. मुंबईचा गव्हर्नर म्हणून रिचर्ड केजीवानची नेमणूक केली गेली. अधिकारी मिळताच केजीवानी मराठ्यांशी धरसोडीचे धोरण सोडून तह केला आणि सिद्दीचा बंदोबस्त करून त्याला मुंबईत प्रवेश बंद केला. सव्वीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे एकोणनव्वद छत्रपती राजाराम महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून. छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येनंतर रायगडाला जुल्फिकार खानचा वेढा पडला. रायगडावरील महाराणी येसुबाई आणि मुत्सद्दी मंडळींनी राजाराम महाराजांना स्वराज्याचे वारसदार बनवून त्यांचे मंचकारोहण केले. पुढील धो धोका ओळखून नियोजित योजनेनुसार राजाराम महाराज आपल्या निवडक सहकाऱ्यांसह रायगड सोडून मुघलांना हुलकावून देत प्रतापगड मार्गे पन्हाळगडावर आले.
पण मुघलांनी पन्हाळ्यालाही वेढा दिला. मुघलांशी सुरू असलेली लढाई महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन आघाड्यांवर लढण्यासाठी राजाराम महाराजांनी जिंजीला जायचे ठरवले. त्यानुसार वेषांतर करून मानसिंग मोरे, प्रल्हाद निराजी, कृष्णाजी अनंत निळो व बिहिरो मोरेश्वर, खंडो बल्लाळ, बाजी कदम, खंडोजी कदम या व इतर काही सहकाऱ्यांसह राजाराम महाराज पन्हाळ्यावरून मध्यरात्री गुप्तपणे निसटून गेले. छत्रपती राजाराम महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून गेले. सव्वीस सप्टेंबर इसवी सन सतराशे पंधरा आदिलशाही राज्यात लोपविलेली कारवीर निवासिनी अंबाबाईची मूर्ती छत्रपतींनी पुन्हा मूळ मंदिरात स्थापन केली. तो आजचा ऐतिहासिक दिनविशेष. पातशहाच्या काळात कोल्हापूर प्रांतावर आदिलशाहीचा ताबा होता. या काळात सर्वत्र धामधूम माजलेली असायची. राजव्यवस्था स्थिर नव्हती. युद्धप्रसंगी मंदिराची नासधूस केली जायची. अशावेळी देवीच्या मूर्तीस काही अपाय पोहोचू नये या हेतूने करवीर निवासिनी अंबाबाईच्या पुजाऱ्यांनी देवीची मूळ मूर्ती मंदिरातून काढून नेऊन कपिल तीर्थाजवळ गुप्त ठेवली होती. पुढील काळात कोल्हापूर प्रांत स्वराज्यात आला. छत्रपतींचे स्थिर स्थावर राज्य स्थापन झाले. तेव्हा वेदशास्त्र संपन्न नर हरभट्ट सावगावकर यांनी करवीर राजाचे अधिपती श्रीमंत छत्रपती संभाजीराजे दुसरे यांची पन्हाळगडावर भेट घेऊन महाराजास हा सर्व वृत्तांत सांगितला व आपणास साक्षात्कार होऊन आई अंबाबाईंनी आपली मूर्ती मूळ ठिकाणी स्थापन करावी असा दृष्टांत दिल्याचे महाराजास सांगितले. यावेळी छत्रपती संभाजीराजांनी आपले सेनापती सिदोजी घोरपडे, हिंदूराव गजेंद्रगडकर यांना अंबाबाईच्या मूर्तीची मूळ मंदिरात विधिवत प्रतिष्ठापन करण्याची आज्ञा दिली. महाराजांच्या आज्ञेनुसार सेनापती घोरपडेंनी सन सतराशे पंधरा मध्ये विजयादशमीच्या मुहूर्तावर करवीर निवासिनींच्या मूर्तीचे मूळ मंदिरात विधिवत प्रतिष्ठान केली. करवीर निवास मूर्तीचे मूळ मंदिरात विधिवत प्रतिष्ठापन केली होती. दिनांक सप्टेंबर सतराशे पंधरा तोच हा ऐतिहासिक दिवस, जेव्हा एक शतकाहून अधिक काळ गुप्तपणे लपवून ठेवलेल्या अंबाबाईच्या मूर्तीच्या मूळ मंदिरात पुनर्स्थापना झाली. छत्रपतींच्या स्थिर व सुरक्षित राजसत्तेचे प्रतीक होते. मूर्तीबद्दलची माहिती देऊन आपल्याकडून हे शुभकार्य घडवून घेतल्याबद्दल छत्रपती संभाजी राजांनी नरहर भट यांना काही पेठा व वतने इनामा दिली व देवीच्या नित्यपूजे अर्चेसाठी सावगाव हे गाव इनाम दिले. छत्रपती संभाजीराजे दुसरे म्हणजे छत्रपती शिवरायांचे नातू व छत्रपती राजाराम महाराजांचे सुपुत्र होत.